नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर स्वाभिमानी असणारे शिवाजीराव पाटील यांच्यासारखं विकासाचं व्हिजन घेऊन कार्यरत असणारा दूरदृष्टीचा नेता हवाय. मतदारसंघाचा खरंच विकास झाला का? हा विकास करण्याची धमक फक्त आणि फक्त शिवाजीराव पाटील यांच्यात आहे. त्यामुळे माझी सर्व शिवसेना त्यांच्या पाठीशी असल्याचं मत शिवसेनेचे नेते अनिरुद्ध रेडेकर यांनी सांगितलंय. चंदगड तालुक्यातील सावर्डे येथील कार्यालयात शिवाजीराव पाटील यांना आपल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पाठिंबा जाहीर केला. रेडेकर पुढे म्हणाले, शिवाजीराव यांचे वरिष्ठ नेत्यांशी असणारे संबंध आणि मतदारसंघाच्या विकासासाठी असलेली तळमळ ही इतर नेत्यांच्या तुलनेत वेगळी आहे. त्यामुळे या मतदारसंघाला पाटील यांची आमदार म्हणून नितांत गरज आहे. यावेळी शिवाजी पाटील म्हणाले, चंदगडच्या विकासाचं स्वप्न पाहिलेले, त्याचबरोबर एक वेगळी ओळख होती असे कैलासवासी केदारी रेडेकर यांचे सुपुत्र व एकनाथ शिंदेगट शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिरुद्ध रेडेकर आरोग्य सेवेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यामुळे त्यांच्या लोकसंपर्काचा मला नक्की फायदा होणार असून भविष्यात त्यांच्या पाठीशी राहणार आहे. त्यांचा पाठिंबा हा माझ्या विजयाची नांदी असून पुढील काळात अनिरुद्ध रेडेकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना कुठेही अडचण येऊ देणार नाही याची ग्वाही दिली. यावेळी मल्हार शिंदे, चाळोबा देसाई, शिवसेना चंदगड विधानसभा प्रमुख मारुती नावलगी, बाबू नेसरीकर यांच्यासह सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.